उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नकाणे रोडचा रस्ता पहिल्याच पावसात खचला होता. त्या रस्त्यावर भले मोठे दगडाळ पडल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी खड्ड्यात उतरून आंदोलन केले होते. या आंदोलनाचा आमदार अनुप अग्रवाल यांनी खुरपूस शब्दात समाचार घेतला. मनोज मोरेंचं नाव न घेता ते म्हणाले की, खड्डा पडला तर पडला, होईल ना काम, त्यात जाऊन बसून गेले. काम फद्याचं करायचं नाही, एक रुपया या शहराच्या विकासासाठी आणायचा नाही, उलट चालू कामांना ब्रेक लावायचा, विकास कामे बंद करायचे, असा शब्दात आमदार अग्रवालांनी सेनेच्या आंदोलनावर नाराजी व्यक्त केली.
बघा, हे नकाने रोडचा आज तिसरा दिवस आहे आणि हे तिसरं खड्डं आहे. परवा इथून 25 मीटरवर पहिलं खड्डं पडलं. आपल्याला असं वाटलं चला एखाद्या ठिकाणी होऊ शकतं. काल याच्याच बाजूला हे जे आहे हे दुसरं खड्डं आहे कालचं. हे येऊन आम्ही सांगितलं की अरे हे वाईट आहे, असं चांगलं नाही आहे, जीव घेणं खड्डं होतं. आज पुन्हा याच्यामध्ये हा बुलेट स्वार मरता मरता वाचलेला आहे. हे खड्डं इतकं खोल दिसतंय खाली, अजून जर हे थोडं मोकळं झालं असतं ना कदाचित बुलेटवाला त्याच्यामध्ये चालला गेला असता. हे नकाने रोड अत्यंत वर्दळीचा आहे. याच्यामध्ये
पूर्ण
हे काय बघा ना, हा बघा हात पूर्ण
पूर्ण गॅप आहे, पूर्ण पूर्ण पोकळी निर्माण झाली ती आणि ही पूर्ण आहे.
ही जे आहे, काल पण आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो. MGPचे अधिकारी म्हणतात की आम्ही BNCच्या, हा BNCने केलेला रस्ता आहे. या BNCने केलेल्या रस्त्यानंतर आम्ही MGPच्या अधिकाऱ्यांशी बोललो की हे तुम्ही पाईपलाईन टाकलेली होती, त्याच्यामुळे हे खड्डे झालेलं आहे, तुम्ही व्यवस्थित काम केलेलं नाही. परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही BNCला या कामापोटी सगळे पैसे वर्ग केलेले आहेत.
एखादा माणूस जर परफेक्ट राहिला असता तर तो देव झाला असता. माणसाकडनं चुका होती झाली असेल. एवढासा खड्डा पडला होता तो, किती बावाटा त्याचा. इथंच कुठे कोणत्या रोडला पडला होता तो? नकाण्या रोडला. एवढासा खड्डा होईल ना, पडला तर पडला, त्याच्यात जाऊन बसून गेला. काम फदऱ्याचं करायचं नाही, एक रुपया या शहराच्या विकासासाठी आणायचा नाही. चालू कामांना कसं ब्रेक करता येईल, चालू कामं कसे बंद करता येतील याचं सर्वजण विचार करतात. आता ते स्मारक का नडत होतं त्याला? जो कोणी गेला असेल कोर्टात त्याच्यामध्ये घेईल मी इलेक्शन पिरियडमध्ये. का नडत होतं छत्रपतींचं स्मारक, का नडत होतं?
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.